कर्क राशी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये महास्फोट होणार, तुमच्या आयुष्यातील पाच गुप्त गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कर्क राशी ही चंद्राद्वारे संचालित, भावनांनी भरलेली, घर आणि नात्यांशी नितांत नातं असलेली राशी आहे. जुलै दोन हजार पंचवीस हा महिना केवळ ग्रहस्थितीचा परिपाठ बदलणारा नाही, तर आत्मा, भावना आणि नशिबाचा एक जबरदस्त विस्फोट घडवणारा ठरणार आहे. या महिन्यात तुमचं खऱ्या अर्थाने उघडीकरण होणार आहे, जिथे सत्य लपवता येणार नाही आणि खोटं टिकवता येणार नाही. या लेखात आपण जाणून घेऊ ग्रहस्थितीचा सखोल अभ्यास. जुलै दोन हजार पंचवीस सूर्य कर्क राशीत प्रवेश करत आहे जुलै सोळा रोजी. हा दिवस अत्यंत निर्णायक असणार. तुमच्या आयुष्याच्या केंद्रस्थानी प्रकाश टाकणार. बुध कर्क राशीत जुलै दहा पासून आहे. विचार आणि संवादामध्ये स्पष्टता आणणार. जुनी गुपितं बोलून जातील. शुक्र तुमच्या राशीच्या द्वितीय स्थानी. आर्थिक व कौटुंबिक गोष्टींचे गुपित उघड होतील. मंगल आणि राहू सप्तम स्थानात. गुप्त शत्रू, खोटं प्रेम आणि छुपे मनोविकार बाहेर येतील. शनी अष्टम स्थानात. पूर्वजन्मीचा दोष, कर्मफळ आणि आध्यात्मिक जागृती याला कारणीभूत. केतू द्वादशात. गूढ अनुभव, प्रेतसंसर्ग, आत्मज्ञान यास कारणीभूत. यामुळे कर्क राशीच्या जातकांना या महिन्यात गूढ अनुभव, सत्य उघडकीस येणं आणि भावनिक स्फोट यांचा सामना करावा लागणार आहे. पाच गुप्त गोष्टी विस्तृत उलगडा. एक, जवळच्या व्यक्तीचा खरा चेहरा, मुखवटा गळून पडणार. तुमचं एक नातं, ते तुमच्या हृदयाच्या अगदी जवळचं, ते खोटं निघणार. या व्यक्तीने वर्षानुवर्ष प्रेम, काळजी, आपुलकी याचं मुखवटा घातलेलं होतं, पण त्यांचं खऱ्या अर्थाने उद्दिष्ट वेगळं होतं, काहीतरी व्यक्तिगत स्वार्थ. तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही केलं, पण त्यांनी त्याचा फायदा घेतला. जुलैमध्ये एखादी घटना, जसं की त्यांनी घेतलेला एक निर्णय किंवा एखादी वादविवाद, तुम्हाला त्यांच्या खऱ्या चेहऱ्यापर्यंत घेऊन जाईल. परिणाम, तात्पुरती वेदना, नात्यांवर संशयाची छाया, पण नंतर स्वातंत्र्य आणि स्पष्टता. ज्योतिष संकेत, सप्तमात राहू असल्याने छुपा फसवणूक करणारा साथीदार किंवा मित्र उघड होतो. दोन, पूर्वजन्मातील कर्मदोष प्रकट होणार. तुम्ही अनेकदा विचार करत होता, अशी संकटं फक्त माझ्यावरच का येतात? जुलैमध्ये तुम्हाला स्वप्न, ध्यान किंवा गुरुमार्गदर्शनातून हे कळेल की पूर्वजन्मी एक चुकीचा निर्णय किंवा पाप केलं गेलं होतं. विशेषतः कौटुंबिक संबंध, विवाह किंवा संतानासंदर्भात याचे संकेत आहेत. यावेळी शनी अष्टमात आणि केतू द्वादशात असल्याने ही माहिती तुमच्यापर्यंत अज्ञात स्रोतातून येईल. परिणाम, अपराधगंड आणि पश्चाताप होऊ शकतो, पण पुढे जाऊन शुद्धीकरण आणि क्षमायाचनेचा मार्ग मिळेल. काय करावं? पितृदोष निवारण पूजा, ध्यान, एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय जाप.
तीन. तुमच्यात लपलेली आध्यात्मिक शक्ती जागृत होणार. हा एक मौलिक आणि मौनाचा स्फोट असेल. तुम्ही कधीच स्वतःला स्पिरिच्युअल समजत नव्हता, पण एक दिवस अचानक ध्यान करताना एक ऊर्जा जाणवेल. तुम्ही भविष्यातील घटना अचूक ओळखू लागाल. काही व्यक्ती तुमच्यासमोर खोटी वाटू लागतील. तुम्हाला झपाटल्यासारखं काहीतरी बोलावं वाटेल. हेच आध्यात्मिक जागृतीचं प्रारंभ बिंदू असेल. ज्योतिषदृष्ट्या केतूच्या द्वादश स्थानातील स्थिती हे सूचित करतं की अतींद्रिय शक्ती उघड होतात. काय करावं? साधना सुरू करा. पवित्र ग्रंथ वाचा. स्वतःचा आवाज ऐका, बाहेरच्यांचा कमी. चार. कुटुंबातील गुप्तवाद किंवा संपत्तीचा मुद्दा उघड होणार. तुमच्या कुटुंबात एक जुनी गोष्ट लपवली गेली आहे, कदाचित घराच्या मालकीसंदर्भात, एखाद्या चिठ्ठीबद्दल किंवा हरवलेल्या दस्तऐवजाबद्दल. कदाचित कोणीतरी वारशावर हक्क सांगणार आहे जो तुम्हाला माहीतच नव्हता, किंवा तुमच्याशी संबंधित एक शक्यताच नाकारलेली नातं उघड होईल. ग्राहयोग शुक्र द्वितीयात आणि गुरु चतुर्थ स्थानाकडे पाहतो. आर्थिक आणि कौटुंबिक गुपितं समोर येतात. परिणाम, घरात तणाव वाढू शकतो, पण दीर्घकालीन न्याय होईल. काय करावं? शांती ठेवा. कायदेशीर सल्ला घ्या. स्वतःचे हक्क स्पष्ट ठेवा. पाच. प्रेमसंबंधातील खरी भावना उघड होणार. तुम्ही ज्या व्यक्तीकडे बघत होतात त्या व्यक्तीने तुमचं प्रेम ओळखलं नव्हतं किंवा त्यांनी ते लपवलं होतं, पण आता अचानक ते तुम्हाला भेटतील किंवा तुमच्याशी खुला संवाद करतील. कदाचित ते म्हणतील, माझ्याकडे भावना होत्या, पण मी घाबरलो होतो. किंवा तुम्हीच कबूल कराल की मी तुझ्यावर प्रेम करत होतो. हे प्रेम परिपूर्ण होईल का? जर तुम्ही दोघांनी भावनांच्या पलीकडे गेलात तर हे प्रेम आध्यात्मिक प्रेमात रूपांतरित होईल. नसेल जमलं तरी मनमुक्ती मिळेल. काय करावं या महास्फोटात टिकून राहण्यासाठी? एक. स्वतःवर प्रामाणिक राहा. गुपितं उघड होत आहेत, झाकण्याचा प्रयत्न करू नका. दोन. मौन आणि निरीक्षण. सर्व काही बोलणं आवश्यक नाही, पाहणं महत्त्वाचं. तीन. भावनिक ताकद जोपासा. लिहा, ध्यान करा, झाडांशी बोला. चार. कृष्णाष्टमी, गुरुपौर्णिमा यासारख्या शुभ तिथींचा उपयोग करा. पाच. शनी केतू निवारणासाठी उपाय. शनी मंत्र, काळ्या वस्त्रांचे दान, हनुमान चालिसा पठण. ब्रह्मदेवाचा उद्देश काय आहे? ज्या गोष्टी तुम्ही लपवल्या होत्या, ज्यांचं तुम्हाला भय वाटत होतं, त्या सगळ्या आता समोर येणार आहेत, कारण तुमच्या आत्म्याचा दरवाजा उघडण्यासाठी ब्रह्मदेव स्वतः प्रयत्न करत आहे. तुम्ही कधी ना कधी महान कार्यासाठी तयार व्हाल, त्यासाठी या गोष्टींचा समोर येणं आवश्यक आहे. भावनिक मोकळेपणा, कर्मांच्या देणींचं समर्पण आणि तुमचं आध्यात्मिक रूपात रूपांतर.
एक नवा जन्म. जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे कर्क राशीसाठी आत्मशुद्धीचा, नात्यांचा आणि सत्याचं दर्शन घडवणारा एक नवा जन्म आहे. या सर्व गुप्त गोष्टी उघड होणं म्हणजे संकट नव्हे, तर मोक्षाचा आरंभ आहे. ज्या क्षणी तुम्ही सत्य स्वीकाराल, त्या क्षणी ब्रह्मांड तुमचं नवं पान लिहायला सुरुवात करेल. तयार राहा, कारण कधी कधी गोष्टी मोडतात, कारण त्यांना पुन्हा एकदा अधिक पवित्र पद्धतीने जोडायचं असतं. हे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला समर्पित आहे, आत्मबोधासाठी, शुद्धीसाठी आणि नवसृजनासाठी. तयार आहात का या महास्फोटासाठी? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.